नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या पुरंदर कन्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत दापोली ट्रिपमधील part 2 आणि ट्रिपसाठीची सविस्तर इन्फॉर्मेशन. लास्ट पार्टमध्ये आपण पाहिलेच असेल की आमचा दापोलीमधील पहिला दिवस कसा गेला ते. चला तर मंडळी, आज आपण पाहूयात डे 2ची कहाणी मेरी जुबानी. तर रात्रीची झोप पूर्ण झाल्यावर सकाळी एकदम फ्रेश वाटत होते. दरवाजा खोलून रूमच्या बाहेर येऊन पाहतोय तर काय, संपूर्ण क्लायमेट चेंज झालं होतं. कालपर्यंत पूर्णपणे गरमीने हैराण करून सोडलं होतं. ती आता कुठे गायब झाली होती कोणास ठाऊक. त्याचा तपास करण्यासाठी आम्ही आमच्या रूमच्या बाहेर पहिलं पाऊल टाकलं आणि समजलं की ज्या गरमीला आम्ही शोधतोय ती आज सकाळी सकाळी बाष्पीभवनाचे रूप घेऊन काळ्या ढगांमध्ये समाविष्ट झाली. कारण आम्ही सकाळी सकाळच्या राऊंडसाठी आणि फेरफटक्यासाठी बीचवरती जाऊन पोचलो तेव्हा आकाशात खूप सारे ढग एकमेकांसोबत कुस्ती करण्यात दंग होते. म्हणजे आता पाऊस येणार हे नक्की होतं. समुद्रकिनारी थंडगार वारा, किनाऱ्यावर येणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि रेतीतून चालताना अंगावर शहारा येत होता आणि त्यातच चालता चालता एक फेमस मराठी गाणं गुणगुणावं असं वाटत होतं, जे की अनुराधा पौडवाल आणि सुरेश वाडकरांनी गायलेलं एक मराठी फेमस असं गाणं. हा सागरी किनारा ओला सुगंध वारा, ओल्या मिठीत आहे हा रेशमी निवारा. किनाऱ्यावर बसून ऐकताना कान अगदी तृप्त करून टाकतं. त्यामुळंच तर पूर्वीची जुनी गाणीही खूप खास होती. काल रात्रीच्या मुक्कामासाठी समुद्रात गेलेल्या भास्कराने म्हणजेच सूर्यदेवतेने अजूनही आपले दर्शन दिलेले नव्हते बरं का, कारण त्याला ढगांनी आपल्या हृदयात सामावले होते. त्यामुळे उन्हाचा कुठेही तपास नव्हता. या क्लायमेटमुळे मन अगदी प्रसन्न झाले होते. शंभूला काही पाण्यामधून बाहेर निघण्याची इच्छा होत नव्हती. खूप मस्ती करूनही बाबा अजिबात थकला नव्हता, पण त्याच्यासोबत आम्हालाही लहानपणात हरवल्यासारखे वाटत होते. म्हणजे लहानपण जगण्याची पुन्हा एकदा इच्छा झाली तर लहान मुलांसोबत खेळावे हे नक्कीच, कारण छोट्या मुलांसोबत खेळताना आणि खेळण्यासाठीचे त्यांचे हट्ट पुरवताना आपण कधी लहान होऊन जातो हे समजत देखील नाही बरं का. हे मला शंभूच्या पप्पांचे हिडन टॅलेंट पाहून जाणवले. त्यांनी रेतीमध्ये एक खूप छान अशी कलाकृती रेखाटली होती, जे मी पहिल्यांदाच पाहत होते. आजपर्यंत हे मी कधीही पाहिलेले नव्हते. सकाळच्या 8:30चा टाईम झाला होता व अजून आम्ही नाश्ताही केला नव्हता व आमचं फ्रेश होणंही बाकी होतं. त्यासाठी आम्ही रिटर्न हॉटेलकडे निघालो. त्यावेळी नको अशी अनपेक्षित घटना आमच्यासोबत घडली. आमच्या लक्षात आलं की आमचा एक मोबाईल पाण्यामध्ये पडलेला आहे. तो शोधण्यासाठी आम्ही थोडा वेळ थांबलो.
खिशातून पडणारा आपला मोबाईल हा पाण्याच्या टाकीमध्ये नव्हे तर समुद्राच्या पाण्यामध्ये पडलेला आहे हे आम्हाला जाणवत असूनही आम्ही त्याचा शोध घेतच होतो. म्हणजे त्यावेळची आमची मनस्थिती काय असेल हे तुम्ही समजू शकता. खूप वेळ प्रयत्न करूनही मोबाईल काही दिसला नाही आणि त्यात आता क्लायमेटही पूर्णपणे चेंज झालेलं दिसत होतं. समुद्राने आपलं रौद्र रूप धारण केलेलं जाणवत होतं. खवळलेला समुद्र अजस्र अशा लाटा घेऊन किनाऱ्यावर येऊन धडकत होता. आकाशातील ढग आता एकमेकांवर आदळू लागले होते. वाराही शांत झाला होता आणि त्यातच पावसाचा एक एक थेंब आमच्या अंगावर पडू लागला. त्यामुळे आम्हाला आता हॉटेलकडे जाणे भागच होते. आम्ही हॉटेलकडे जायला निघणार तेवढ्यात एक लाट आतमध्ये गेल्याबरोबरच शंभूच्या पप्पांना रेतीमध्ये अडकलेला त्यांचा मोबाईल दिसला, जो की संपूर्ण ट्रिपवरती विरजण म्हणून जलसमाधी घेऊन बाहेर आलेला मला जाणवत होता. सर्वात आश्चर्याची गोष्ट ही की आमचा मोबाईल पडलेला आम्हाला माहीतही नव्हते आणि तोच सीन माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर झाला होता. ज्यावेळी शंभूचे पप्पा आणि शंभू मस्ती करण्यात दंग होते आणि मी त्यांचा व्हिडिओ बनवण्यात, त्याचवेळी आमच्या मोबाईलने समुद्रावरती आत्महत्या केलेली दिसली. पण ही गोष्ट माझ्या निदर्शनास तेव्हा आली ज्यावेळी मी हा व्हिडिओ एडिटिंग करत होते आणि त्याचा स्लोमो घेत होते. त्या टायमिंगला मला समजले की आमचा मोबाईल म्हणजे खूप वेळ आधीच पाण्यामध्ये पडला होता. असो, देवाच्या कृपेने मोबाईल मिळाला आणि तो चालू देखील होता. पण तरी देखील त्याला आधी आम्ही स्विच ऑफ करून ठेवला. पावसालाही आता हळूहळू सुरुवात झाली होती आणि आम्हाला खूप भूकही लागली होती. त्यामुळे ब्रेकफास्ट करण्यासाठी आम्ही येऊन पोचलो आमच्या रिसॉर्टवरती. ब्रेकफास्टला आम्ही पोहे ऑर्डर केले होते. पोह्यांसोबतच आम्ही चहा देखील घेतला. गरम गरम पोहे आणि वाफाळलेला चहा, त्यासोबतच कोकणातील पहिला पाऊस, सगळं कसं जमून आलं होतं. हॉटेलच्या एंट्रन्समध्ये बसूनच समुद्राला आलेलं उधाण आणि पाऊस पाहत पाहत आम्ही त्याच दिवशी रिटर्न येण्याचा निर्णय घेतला. Because कोकणातील पाऊस कधी उघडेल हे सांगता येणार नाही असं हॉटेलच्या ओनरने आम्हाला बी फ्रँकली सजेस्ट केलं. त्यामुळे भीतीपोटी 2 दिवसाचा प्लॅन अर्ध्यावरच बास करावा लागला. मनात तर बिलकुलच नव्हते, पण रिटर्न येणंही गरजेचंच होतं. सो रूमवरती येऊन फ्रेश झालो व रिटर्निंग पॅकिंग सुरू केलं. आता प्लॅनवरती पावसाचं पाणी पडल्याने मनातले फोटोज मोबाईलमध्ये उतरवणे बाकीच राहिलं होतं. त्यामुळे निघण्याच्या आधी बीचवरती जाऊन जरा फोटोशूट करून घेतलं, तेवढंच मनाचं समाधान व चेकआउट करून निघालो परतीच्या प्रवासाला.
मंडळी, तुम्हाला जर अशीच बजेट फ्रेंडली कोकण ट्रिप करायची असेल तर मी तुम्हाला दापोली नक्कीच रिकमेंडेड करेल बरं का. मुंबई किंवा पुण्यावरून दापोलीला येण्यासाठी तुम्ही स्वतःची बाईक किंवा कार किंवा तुमच्याजवळ यापैकी काहीच नसेल तर डायरेक्टली शिवशाहीने देखील येऊ शकता. तुम्ही स्वारगेटला येऊन सकाळची 8ची बस पकडून दुपारी 2पर्यंत दापोलीत पोचताल. यासाठी पर पर्सन 500 ते 600 रुपये चार्ज केले जातात, परंतु जर तुम्ही लेडीज असाल तर 250 किंवा 300 रुपीज चार्ज केले जातात, शिवाय AC. जर तुम्ही स्वतःच्या व्हेईकलने येत असाल तर ताम्हिणी किंवा वरंध घाट या दोन्ही मार्गाने आपण दापोलीला जाऊन पोहोचू शकतो. इथे आल्यानंतर staycationसाठी आपल्याला पाहिजे अशा रूम्स अवेलेबल होतात. AC रूमसाठी इथे 2,500 ते 3,000 रुपये आणि नॉन ACसाठी 1,000 ते 1,800 रुपये किंवा आपण जर ग्रुप किंवा फॅमिलीने आला असाल तर आपल्याला इथे हॉल देखील उपलब्ध असतात. रूम बजेटमध्ये भेटणे हे सीझनवरती आणि तुमच्या बार्गेनिंगच्या स्किलवरती जास्त डिपेंड असते. हॉटेल आमंत्रण हे आपल्याला खाण्यापिण्यासाठी एक उत्तम उदाहरण आहेच, परंतु तुम्हाला जर घरगुती जेवण पाहिजे असेल तर तिथे घरगुती खानावळ म्हणून असे भरपूर होमस्टे अवेलेबल आहेत. आम्ही आमच्यासाठी AC room book केली होती, त्यासाठी आम्हाला 2200 ते 2300 रुपीज चार्ज करावे लागले होते आणि ट्रॅव्हलिंगसाठी आम्हाला 1600 ते 1500 असा खर्च आला होता. आणि खाण्यापिण्यासाठी सांगायचं झालं तर तिथे तर सगळे मनसोक्त खर्च करतातच की हो. परतीच्या प्रवासात सुद्धा वरंध घाटाचा नजारा हा अद्भुतच दिसत होता. अजस्र सह्याद्रीचा व्ह्यू खूपच मनमोहक भासत होता. हे पाहताना एक गोष्ट मनात आली, जगाच्या पाठीवर कुठेही जा, प्रवास तर आपल्याला करायचाच आहे, मग तो असा का नसावा बरं? निसर्गाने रचलेला हा देखावा मानवनिर्मित कलाकृतीपेक्षा काही कमी नाही बरे का. वरंध घाटातून खाली उतरताना खूप जातीच्या झाडांचे दर्शन आपल्याला घडते. त्यामध्ये आंबा, उंबर, फणस, जांभूळ आणि करवंदे या रानमेव्यांचा देखील समावेश होतो. भर उन्हाळ्यामध्ये करवंदाच्या जाळ्या तर करवंदांनी गच्च झालेल्या आपल्याला दिसतात. आणि ही डोंगरची काळी मैना या सह्याद्रीच्या भटकंतीत नाही खायची तर मग कधी खायची ना? त्यासाठी आम्ही येऊन थांबलो या कबुतराच्या पुलावर. या पुलाचे नावच कबुतराचा पूल असे आहे. इथे रस्त्याच्या कडेलाच खूप साऱ्या अशा करवंदाच्या भरगच्च जाळ्या होत्या आणि स्वतःच्या हाताने तोडून खाणे म्हणजे स्वर्गसुखच की हो. खूप सारी करवंदे एका पानामध्ये गोल करून आम्ही इथे बसून खाल्ली आणि साईडचा थोडासा शॉट घेतला. थोडेसे पिक्चर कलेक्ट करून आणि निसर्गाला मनाच्या कोपऱ्यात खूप सारी जागा देऊन आम्ही येऊन पोचलो थेट आमच्या घरी.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.